गोंडगाव येथे शेतात पाणी साचल्याने शेती बुरशी रोगाने बाधित, शेतकऱ्याकडून नुकसान भरपाईची मागणी. गोंडगाव तालुका भडगाव येथील गोंडगाव शिवारातील गट नंबर 141 काही शेती योगेश दगडू चौधरी यांच्या मालकीचे क्षेत्र असून शेतातून पाणी निघत नसल्याने कापूस पिकाचे क्षेत्र पूर्णतः बुरशी रोगाने नष्ट झाले. अल्पभूधारक शेतकऱ्याने व्याजाचे पैसे काढून शेती करीत आहेत. शेतकऱ्याचा तोंडी आलेला घास निसर्गाने हिरवून नेल्याने शेतकऱ्यांकडून आर्थिक मदतीची अपेक्षा व्यक्त होत आहे. या शेतालगत यापूर्वी पाटबंधारे विभागाच्या चाऱ्या होत्या, मात्र त्या पूर्ण नष्ट झाल्याने शेतातील पाणी निघत नसल्याने रोगाचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढत आहे. शेतकरी योगेश चौधरी यांच्याकडून सदर शेताचा पंचनामा करून त्वरित नुकसान भरपाईची मागणी करण्यात येत आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, गोंडगाव.
शेताला भेट दिली, बरंच झाडांचं नुकसान झालेलं आहे. काय मत आहे आपलं?
आमचं सगळं पिकांचं नुकसान झालं दादा. पूर्ण पाल हे गहू मर होऊन गेली पूर्ण शेताची. आमचं क्षेत्र 1 हेक्टर 9 वार आहे, पूर्ण हे होऊन गेलं शेताचं नुकसान. आम्ही कर्जाने पैसे काढून शेती केलेली होती, तर आता पावसाने पूर्ण नुकसान करून टाकलं. तर आमच्या इथं स्पॉट पंचनामा व्हावा ही आमची मागणी आहे. तलाठी वगैरे कोणीच येत नाही आमच्या शेतात यायला हवं त्यांनी.
अतिवृष्टी कधी झाली?
2 दिवसापासून चालू आहे दादा.
काय उपाययोजना काही केली का तुम्ही?
नाही ना, कोणी आलं नाही इथपर्यंत भेट द्यायला आता.
तर काय मागणी राहील तुमची आता?
आमचं इथं शेतात पंचनामा व्हावा आणि आम्हाला नुकसान भरपाई मिळावी हीच मागणी आहे आमच्यावाली.